अकोल्यात तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी अकोला येथे एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या निषेधार्थ भुई समाज आक्रमक झालाय आरोपी तोहित समीरला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी करत भुई समाज सेना या संघटनेने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे सात सप्टेंबर रोजी श्री गणेश विसर्जनाच्या वेळी कुटुंबातील लोक बाहेर गेले असताना घरी एकटी असलेल्या मुलीवर तोहित समीरने घरात घुसून पार्श्वभूमी बलात्कार केला पीडित मुलीने कुटुंबियांना घडलेली घटना सांगितल्यानंतर आरोपी फरार झाला आहे निवेदनात आरोपीला लवकर अटक करून त्याच्यावर जलद गतीनं न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे तसेच पीडित मुलगी आणि तिच्या कुटुंबाला संरक्षण आणि आर्थिक मदत देण्याचीही मागणी करण्यात आली आहे या प्रकरणी लवकर कारवाई न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भूई समाजाने दिला आहे गोई समाजातील एका तेरा वर्षाच्या मुलीवर तोहित समीर नावाच्या एका नाराधामाने बलात्कार केलेला आहे सात सप्टेंबर रोजी जेव्हा गणेश विसर्जन होतं तेव्हा घरातल्या सगळे मंडळी गणेश विसर्जनासाठी गेलेली असताना ही तेरा वर्षांची मुलगी घरी एकटी होती आणि तोहित समीर ही संधी बघून घरात घुसला त्याच्यावर आधीही असे गुन्हे नोंद झालेले आहेत त्याच्यावर बरेचसे आरोप पण आहेत आणि आधी तो जेलमध्ये जाऊन आलेला आहे अशी माहिती आहे परंतु तरीही तो मोकाटपणे फिरतो आणि पुन्हा पुन्हा असे गुन्हे करत असेल तर त्याला लवकरात लवकर मोठ्यात मोठी शिक्षा करून त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे पोक्सोसारखा कायदा लावून त्याच्यावर अशा आत अत्याचाराविरोधात भोई समाज एकवटलेला आहे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मोर्चे आणि निवेदन दिले गेलेले आहेत आज अकोला शहरात मोठा मोर्चा देखील आहे त्यामुळे आमची मागणी आहे की धुळे जिल्ह्यातून आम्ही निवेदन देत असून आमची मागणी आहे की त्याला कठोरातली कठोर शिक्षा लवकरात लवकर देण्यात यावी धन्यवाद